बातमी आहे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकी संदर्भातली. महायुतीत घटक पक्ष असलेल्या अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी गटातील कार्यकर्त्यांची आज माहूर येथील शासकीय विश्रामगृहात महत्त्वाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये नव्यानेच पक्षप्रवेश केलेले सचिन नाईक यांनी स्थानिक निवडणुकीसंदर्भात संवाद साधत म्हणाले की निवडणूक स्वतंत्र लढायची की युतीमध्ये हे आमचे वरिष्ठ नेते अजितदादा पवार आणि आमदार प्रताप पाटील चिखलीकर हे ठरवतील. आम्हाला जो आदेश देतील त्या आदेशाचा आम्ही पालन करून कामाला लागू. ज्या पक्षाने या माहूर किनवट मतदारसंघाला एक आमदार, एक जिल्हा परिषद सदस्य व महानगरपालिका इतकंच नव्हे तर या मतदारसंघात विकास कामही बरीच झाली. या मतदारसंघात पुन्हा एकदा घड्याळ ही निशाणी जोमाने विकास कामे करणार आणि जनतेच्या हक्कासाठी लढणार. आगामी होऊ घातलेली निवडणूक ही युतीमध्ये लढायची की स्वतंत्र याचा निर्णय आमचे नेते घेतील आणि यावर आम्ही ठाम आहोत, असं देखील सचिन नाईक यांनी यावेळी माध्यमाशी बोलताना म्हटलंय.
अ, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज आपल्यासोबत या ठिकाणी अ, शी आपल्या राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये नव्यानेच प्रवेश केलेले सचिन भाऊ नाईक आहेत. अ, काय सांगाल भाऊ, आज आपण अ, राष्ट्रवादीमध्ये पर प्रवेश केलेला आहे?
खऱ्या अर्थाने माझं पंचवीस तारखेला उमरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा यांच्या हस्ते आणि सन्माननीय आमचे नेते चिखलीकर साहेब आणि जिल्हा अध्यक्ष, सर्व माजी आमदार यांच्या सगळ्या उपस्थितीत माझा प्रवेश झालेला आहे. आज दोन तीन दिवसापासून या मतदारसंघात छोट्याखानी बैठका घेऊन सर्व जुन्या नव्या कार्यकर्त्यांची मोठ बांधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भक्कमपणे किनवट माहूर तालुक्यात पूर्वी ज्याप्रमाणे या किनवट माहूर तालुक्यात पंधरा वर्ष एक आमदार, अनेक जिल्हा परिषद सदस्य, नगर परिषद अशा अनेकशे सत्ता इथल्या जनतेने अजितदादाकडे पाहून, अजितदादांचे कामाची पद्धत पाहून, विकास कामाला महत्त्व देऊन या जनतेने ज्याप्रमाणे पाठिंबा दिला त्यावेळेस, त्याचप्रमाणे ते पूर्वीचे दिवसच आमचे या ठिकाणी आणायचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व कार्यकर्ते माहूर तालुका असो, किनवट तालुका असो, या ठिकाणी आम्ही पूर्ण ताकदीनिशी पक्ष वाढवण्यासाठी आणि जनतेचं काम करण्यासाठी जेवढ्या आमच्या पक्षाकडून जे काही ध्येय धोरण, जे काही विकास कामे होतील ते पूर्णपणे आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
ही निवडणूक आपण युतीमध्ये लढणार आहात की अ, स्वतंत्र लढणार आहात?
निवडणूक महायुती म्हणून वर राज्यात आणि केंद्रात आमची सत्ता आहे. या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेविषयी आता वरच्या लेवलला जो काही निर्णय होईल, जिल्ह्याचा विषय झाला तर आमचे नेते सन्माननीय चिखलीकर साहेब आणि सर्व माजी आमदार, जिल्हाध्यक्ष, जे काही आम्हाला युतीचं ठरल की तुम्ही कामाला लागा, तर निश्चितपणे आम्ही कामाला लागू. आमचं काम ऑलरेडी चालू आहे, पण उद्या जर वेळ आली की वेगळं वेगळं लढायचं, त्यासाठी सुद्धा आम्ही या ठिकाणी तयार आहोत. प्रत्येक जिल्हा परिषद वाईज, पंचायत समिती वाईज, नगर परिषदची निवडणूक आहे किनवट, त्या ठिकाणी सुद्धा आमचं वार्ड वाईज पूर्ण नियोजन चा चालू आहे. पण वरच्या लेवलवर काय ठरल ते आमचे नेते सन्माननीय चिखलीकर साहेब कळवतील, त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ.
टीव्ही टेन मराठी प्रतिनिधी फिरोज पठाण, नांदेड, माहूर.